आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलू गोबीची सुकी भाजी बनवणार आहोत. ही भाजी तुम्ही तुमच्या मुलांच्या डब्याला देऊ शकता आणि मुलं पण खूप आवडीने खाणार, खूपच चविष्ट बनते ही भाजी. तर त्यासाठी मी इथे आलू गोबी कापून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आलूचं सोल काढून घेतलेली आहे आणि कापून घेतलेली आहे. त्याचबरोबर गोबी या आकारामध्ये कापून घेतलेली आहे. त्याचबरोबर मी इथे एक मोठ्या आकाराचा टमाटर, त्याचबरोबर एक मोठ्या आकाराचा कांदा आणि थोडंसं लसूण जिरा ठेचून घेतलेली आहे. पाच सहा मिरच्या कापून घेतलेल्या आहेत आणि थोडं कोथिंबीर कापून घेतलेली आहे. आता आपल्याला भाजीला फोडणी घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरा मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर जो आपण लसूण व जिरा ठेचून ठेवलेला आहे तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि हे कांदे छान असे शिजू द्यायचे आहेत, छान फ्राय होऊ द्यायचे आहेत. कांदे शिजल्यानंतर यामध्ये आता मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. मिरच्यांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आणि मिरच्या पण छान फ्राय होऊ द्यायच्या आहेत. बघू शकता मिरच्या छान अशा फ्राय झालेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये टमाटर टाकून घेऊया. टमाटर टाकल्यानंतर टमाटरला सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे, आणि टमाटर पण शिजू द्यायचं आहे. टमाटर शिजल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहेत. त्यामध्ये मी हळदी पावडर टाकलेली आहे अर्धा चम्मच, त्याचबरोबर चवीनुसार मीठ, तर मी ते एक चम्मच आणखीन थोडंसं मीठ टाकलेली आहे. त्याचबरोबर थोडंसं धना पावडर टाकलेली आहे आणि इथे मी अथर्व मसाला टाकलेली आहे अर्धा चम्मच. ऑप्शनल आहे, असेल तर टाका अथवा नका टाकू. त्याबरोबरच थोडं कोथिंबीर टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे टाकायची आहे आलू व गोबी. आलू गोबी मी छान अशी पाण्यामध्ये भिजवत ठेवलेली होती, म्हणजे छान धुवून घेतलेली होती, बघू शकता या प्रकारे, ज्यामुळे आलूचा कलर चेंज नाही झालेला आहे पाण्यामध्ये ठेवल्यामुळे आणि छान असे पांढरे शुभ्र दिसत आहेत आलू. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला स्लो गॅसवरती झाकून ठेवायचं आहे. बघू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅस स्लो करायची आहे आणि स्लो गॅसवरती एक ताट झाकून ठेवायचं आहे आणि त्या ताटावर पाणी टाकायचं आहे. मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकत आहे, बघू शकता तुम्ही, अर्धा ते पाऊण ग्लास आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे आणि गॅस स्लो करायची आहे. पंधरा मिनिटानंतर बघू शकता पाणी पूर्णपणे सुकलेलं आहे आणि बघू शकता आलू गोबी पण छान अशी शिजलेली आहे, पण यामध्ये आता थोडंसं पाणी दिसत आहे, बघू शकता तुम्ही आलू गोबी छान अशी शिजलेली आहे. आता हा जो थोडंसं पाणी दिसत आहे याला सुकवण्यासाठी आपल्याला गॅस फुल करायची आहे आणि फुल गॅसवरती तीन चार मिनिटं ठेवायचं आहे, परतत राहायचं आहे अधूनमधून.
तीन मिनिटांनंतर बघू शकता पाणी पूर्णपणे सुकलेलं आहे आणि आलू गोबीची सुकी भाजी तयार झालेली आहे. आता आपण थोडं कोथिंबीर टाकून घेऊया आणि बघू शकता भाजी तयार झालेली आहे. खूपच चविष्ट लागते ही भाजी आणि खूप कमी वेळामध्ये बनते. त्याचबरोबर जास्त मसाले पण लागत नाही. जे आपले रेग्युलर मसाले आहेत तेच आपण इथे टाकलेले आहे आणि बघू शकता तयार झालेली आहे आलू गोबीची सुकी भाजी. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवा, तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनला देऊ शकता, मुले पण आवडीने खाणार. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.